खाली बसून घ्या. जसे तसे जागेवर बसा.
तर ते ठेवायचे चांगल्या रीतीने. हे पेटीमध्ये आता तुम्हाला शेतकऱ्यांना बाकीच्यांना वेगवेगळा पैसा, हे पुन्हा अ अवेळी पाऊस पडला, शेतकऱ्याचं नुकसान झालं, ते पैसे ठेवायला चांगलं आहे. आणि फुकट धान्य फुकटच मिळतं, काय घ्यायचं आहे आता? तेल पाणी घ्यायचं आहे. थोड्या दिवसांनी बघा, नाही तर साड्या बी देतील तुम्हाला. दिल्या की नाही? दिल्या ना? अरे मध्ये सुरू केल्या होत्या ना या विभागानं, अन्न अन्न वास आपलं अन्न वस्त्र म्हणतो, वस्त्रोद्योगने सुरू केल्या होत्या, साड्या देत होते आणि धोतर देत होते. तर बघा, नाही तर तुम्हाला भेटल्या नसतील, तुम्हाला बी द्यायला लावू. पण आता काय धोतर देत नाही रे, धोतर धोतर देतात ते म्हणे धोतर द्यायचं. अरे कोणी धोतरवाला एक बी दिसत नाही, काय धोतर द्यायचं? पॅन्ट शर्ट दिले पाहिजे. तर असं आहे, सर्व काही सरकार देत आहे, फक्त एवढंच असतं आमच्यासारख्या पुढाऱ्यांना इच्छा असली पाहिजे तुम्हाला द्यायची. यांना काय भीती वाटते? यासले पैसा भेटतील, मोठा होई जातील, मग विरोध करतील, म्हणून नाही घाबरतस. आम्ही नाही घाबरतस. हा, जे करायचं आम्ही आमच्या मनात जे करायचं ते करायचं, त्यांच्यासारखं नाही घाबरायचं, हे असं होऊन जाईल तसं होऊन जाईल, काय भीती वाटायचं? अय परमेश्वर आहे बघायला, देव त्यांचा आशीर्वाद आहे आणि तुमचा आशीर्वाद आहे तोपर्यंत काही होत नाही. त्याच्यामुळे काळजी करू नका, सर्वांना देऊ. अजून काही योजना येतील त्या योजनाचा बी लाभ तुम्हाला निश्चितपणानं आम्ही सर्वांना देण्याचा आमचा प्रयत्न आहे. खूप वाटले आम्ही दहा दिवसात अठ्ठावीस हजार म्हणजे कमी नाही, हे आम्हीच वाटले. त्यांनी ते दोन दोन हजार पाच दोन हजार पाचशे ते तीनशे वाटतात आणि म्हणतात आम्ही वाटलं आम्ही वाटलं. अरे इकडूनच आम्ही रजिस्ट्रेशन केलेलं घेऊन जातो. या प्रवीणला दम देतात, तुझे देख लेंगे. अरे क्या प्रवीणचं काय बघणार आहे ते? प्रवीणपेक्षा आमचं बघून घ्या, है ना? काय आहे आमच्या बरोबर, काय आहे की नाही? त्या बिचारा हा हा या या शेखर बिचारा काम करतो म्हणे, हा कारकून आहे म्हणे. म्हणजे आता कोणाला कारकून कोणाला काय, थोड्या दिवसांनी शेखर बाप आहे म्हणतील. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बघा, लोकांची सेवा करायची, लोकांच्या अडीअडचणीला समोर जायचं, मदत करायचं. मी मंत्री होतो त्या काळात रस्ते बिस्ते तुमच्या गावात बरंच काय काय चांगलं झालेलं आहे आणि कोणी केलं केलं नाही. खूप रस्त्यांचे पैसे दिले, लय चिकणे रस्ते झाले. सहा महिन्यात अजून चिकणे नसतील ते चिकणे होऊन जाते, पण गाड्या हळू चालवा, नाही तर ठोकली जाणार आणि शिव्या आम्हाला देणार. तर सर्व चांगलं होईल. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आहे. आरामशीर घ्या.
हा, आणि दुसरं काय आहे, आम्ही मधल्या काळामध्ये बघा जे वयस्कर होते त्यांचे फॉर्म भरून घेतले, त्यांना पैसे मिळाले. नंतर दुसरं तीर्थदर्शनाचे फॉर्म आम्ही भरून घेतले, घरी पण भरले, त्या नाट्य मंदिरात पण भरले. आणि जेव्हा गाडी सोडायची वेळ आली तेव्हा हे सांगायचे भरू नका, इलेक्शन आलं म्हणून हे फॉर्म भरून राहिले असं म्हणून करायचे. हेच हे भांडण करणारे. आणि गाडी सोडायच्या दिवशी त्या सर्वांना जायचं होतं, नऊशे लोकांना आम्ही फॉर्म भरल्यानंतर तिथे डफडे घेऊन वाजत आहेत, पहिले डफडे वाजवू लागले, जसं काय त्यांनी रेल्वे स्टेशनवर असले लबाड लोक आहे, काय करायचं. पण काय आता जीवनामध्ये असे बरे वाईट माणसं असतात, दुर्लक्ष करायचं, सोडून द्यायचं, मरू द्या म्हणायचं. पण आपोआप आहे वर, सरकार बरोबर करत असतं, त्याच्यामुळे काळजी करू नका. ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा, चांगल्या रीतीने लाईनीमध्ये या, आहे की नाही. आता आम्ही थोडं हा पाच लोकांना आम्ही देऊ, हा पाच लोकांना देऊ आणि मग हे इथे वाटप सुरू होईल. आहे भरपूर. ठीक आहे, चला राम राम.
कृपया गडबड करू नका. खाली बसून घ्या. जसे तसे जागेवर बसा.